सर्वांना माझा नमस्कार. मी सरिता तुमचं स्वागत करते Yogsarita या तुमच्या आवडत्या yoga चॅनेलवर. आजच्या या धावपळीच्या जगात मासिक पाळीच्या तक्रारी अनेक वाढलेल्या आहेत. PCOS व PCOD यामुळे हार्मोनल इम्बॅलन्स, चेहऱ्यावर केसांची जास्त प्रकारे वाढ होणे, तसेच मासिक पाळीमध्ये कंबर दुखणे, पोट दुखणे यांसारख्या तक्रारी वाढल्या आहेत. परंतु आज मी तुम्हाला अशी योगासनं सांगणार आहे की ज्यांच्या नियमित सरावाने तुमचे हे सर्व त्रास कमी होतील. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा तुमच्या मैत्रिणींना, तसेच चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण तीन ओंकार म्हणणार आहोत. मनाला शांतता लाभते त्यासाठी पद्मासन घालायचं आहे. हातांची ज्ञानमुद्रा, डोळे बंद, मान ताठ, पाठ सरळ. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. पुन्हा एकदा दीर्घ श्वास घ्या. स्टार्ट. डोळे हळूच उघडायचे आहे. यामुळे मन शांत आणि प्रसन्न होते. पद्मासन सोडणार आहोत. आता आपण चक्की चलनासन करणार आहोत. चक्की चलनासन मध्ये बघा पायांमध्ये जास्तीत जास्त अंतर घ्यायचे या पद्धतीने. त्यानंतर दोन्ही हात एकमेकांमध्ये इंटरलॉक करून आपल्याला डावीकडून उजवीकडे आणि उजवीकडून डावीकडे गोल फिरायचं आहे. पूर्वीचे लोक जात्यावर या पद्धतीने दळण दळायचे. बघा, यामुळे काय होते, आपल्या कमरेला योग्य ताण मिळतो आणि त्यामुळे कंबर दुखण्यास ते कमी होते. अँटी क्लॉकवाईज एक, दोन, तीन. मी तुम्हाला समोरून देखील करून दाखवते या पद्धतीने. हे बघा, दोन्ही पायांमध्ये अंतर, चक्की चलनासन, दोन्ही हात इंटरलॉक. श्वास घेत श्वास सोडून डावीकडून उजवीकडे फिरायचं आहे. जास्तीत जास्त ताण द्यायचा आहे. दोन, तीन, उलट दिशेने. एक, दोन, तीन. त्यानंतर दोन्ही हात बाजूला, पाय जुळवून घ्यायचे आहेत. या आसनामुळे आपल्याला अनेक फायदे होतात. चक्की चलनासनामुळे कमरेला ताण मिळाल्याने कंबरदुखी बंद होते, पोटावर दाब आल्याने पोटाचे स्नायू देखील ताणले जातात, त्यामुळे देखील आपल्याला आराम मिळतो. आता आपण बद्धकोनासन आणि भद्रासन करणार आहोत. हे दोन्ही आसनं पीसीओएस साठी अत्यंत फायदेशीर आहेत. त्याच पद्धतीने ते पेल्विक भागाची लवचिकता वाढवतात आणि रक्ताभिसरण सुधारतात. या पद्धतीने बघा, एकला दोन्ही पाय जुळवून घ्यायचे आहेत अशा तऱ्हेने. नंतर दोन्ही हात इंटरलॉक करून पायांना ठेवायचे आहेत आणि फुलपाखराप्रमाणे दोन्ही गुडघे हलवायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. जसजसं सराव होईल त्या पद्धतीने तुम्हाला हा सराव वाढवायचा आणि एका वेळेला बटरफ्लाय पोज दोन ते तीन वेळा करायचे आहे. त्यानंतर आपण यामधूनच भद्रासन करायचे आहे. बघा, दोन्ही कोपरे मांडीला लावून मांडी जास्तीत जास्त जमिनीला लावायचे प्रयत्न करायचे. त्यावेळी थोडं पुढे झोकायचं आहे. डोळे बंद, होल्ड. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावधान, आसन सोडणार आहोत. दोन्ही हात बाजूला आणि दोन्ही पाय जुळलेले ते सरळ करायचे आहे. आता आपण सुप्तबद्ध कोणासन करणार आहोत. यामुळे पीसीओएस व पीसीओडी मुळे निर्माण होणाऱ्या ताणतणावाला आराम मिळतो. त्याच पद्धतीने पेल्विक भाग आणि हिप्स यांचे देखील स्ट्रेच होते. सुप्तबद्ध कोणासाठी आपल्याला शयनस्थितीत यायचं आहे. कोपरांवर या पद्धतीने सुप्तबद्ध कोणासन. श्वास घेत दोन्ही पाय जुळवून फुलाच्या पाकळीप्रमाणे जवळ घ्यायचं आहे जास्तीत जास्त हिप्सच्या. त्यानंतर दोन्ही हात बाजूला आरामात, डोळे बंद, hold. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. सावधान, आसन सोडणार आहोत. दोन्ही पाय सरळ, दोनला दोन्ही हात जवळ. आता आपण सेतुबंधासन करणार आहोत. एकला श्वास घेत दोन्ही पाय हिप्स जवळ, गुडघ्यात वाकून एक या पद्धतीने. दोनला हिप्स जास्तीत जास्त वर न्यायचे आहेत. दोन, बघा, होल्ड. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावधान आसन सोडणार आहोत. हळूच एकला खाली यायचं आहे श्वास सोडत. एक, पुन्हा एकदा आपण करूया. हिप्स जास्तीत जास्त वर. या पद्धतीने आपण होल्ड न करता सेतुबंधासन एक ते दोन तीन वेळा करू शकतो. बघा अशा पद्धतीने. एक, दोन, तीन, चार, पाच. आसन हळूच सोडायचं आहे, पाय सरळ. सेतुबंधासनामुळे पाठीच्या कण्याला ताण मिळतो आणि ऑफकोर्स तिथे दुखत असेल तर त्याला आराम मिळतो. कंबर आणि पोटाला देखील ताण मिळाल्याने तिथे देखील आराम मिळतो. आता मी अत्यंत महत्त्वपूर्ण आसन सांगणार आहे. यामुळे मासिक पाळी अगदी वेळेवर येते. आपण मलासन करणार आहोत. एकला दोन्ही पायांमध्ये अंतर, हात जोडलेले. त्यानंतर दोनला श्वास सोडत खाली जायचं आहे. दोन, या पद्धतीने आसन होल्ड. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. सावधान आसन सोडणार आहोत. एकला श्वास घेत सरळ व्हायचं आहे. एक, दोन्ही पाय जुळवून घ्यायचे आहे. दोन, हेच आसन तुम्ही चार ते पाच वेळा करू शकता या पद्धतीने. एकला दोन्ही पायांमध्ये अंतर, हातांची नमस्कार स्थिती, श्वास घेत खाली. एक, दोन, एक, दोन, एक, दोन, एक, दोन. छान. याच्या नियमित सरावाने मासिक पाळीच्या सर्व तक्रारी दूर होऊ शकतात. मैत्रिणींनो, ही होती पीसीओएस व पीसीओडी या समस्या दूर करण्यासाठी, यामुळे होणाऱ्या तक्रारी दूर करण्यासाठी महत्त्वपूर्ण योगासने. यांच्या नियमित सरावाने तुम्हाला नक्कीच आराम मिळेल. मग तुम्हाला याचा काय फायदा झाला मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब देखील करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.